अठर चोवीस तास न्यूज भाग तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळघडामोडी घडामोडी सांगलीत महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीकडूनच चाकू हल्ला हल्ल्यात युवती, युवती जखमी तर पती फरार सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका महाविद्यालयासमोर एका महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीने चाकू हल्ला केल्याची घटना घडली गड़ आहे या हल्ल्यानंतर हल्लेखोराने पलायन केले प्रांजळ काळे असे या युवतीचे नाव आहे सहा महिन्यांपूर्वी संग्राम शिंदे यांच्याशी तिचा प्रेमविवाह यापूर्वीही संग्राम विरुद्ध गुन्हा दाखल केला होता आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती त्यावेळी पतीने कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूने वार केला या हल्ल्यात प्रांजळ जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्ल्यानंतर पती संग्राम याने घटनास्थळावरून पलायन केले घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली अद्याप याबाबत पोलिसात नोंद नाही हा रोल सर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेलं आहे आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठेवणे हद्दीतील कॉलेज पार्लर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक ठिकाणी मुलगी आहे तिथं सप्रेंद्र आहे आणि तू तिच्या गावावर उठा आल्यानंतर त्याच्या पतीनं तुम्ही कॉलेजला जात असताना कॉलेज पती आणि त्यासून सुरू आहेत आरोपीला ताब्यात दिल्यावर सतत त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे पत्नी आणि पत्नी पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय समजून येईल फिर्यादे नाही सदर पीडित पुढेची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आले फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे माझ्याबाबत काय पुढे कशा करतो आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेला असून फक्त आरोपी ताट घेत आहोत